पांडुरंग गुंजा आणि युवराज कारले उपस्थित आहेत स्पर्धेला, आपलं हार्दिक स्वागत आहे. मान्य सागरजी कारले उपस्थित आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये ऋषिकेश शेळके अहिल्यानगर लालपट्टी विजय झालेला आहे.
चालू कुस्ती नंतर विश्वजित सुरवसे अहिल्यानगर लाल पट्टी आणि मनोहर मुंडे बीड निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती हजर राहायचा आहे.
पवन लाल पट्टीमध्ये या. सेठ पलवान छत्रपती संभाजीनगर निळ्या पट्टीमध्ये या. प्रवीण चौधरी ठाणा, पवन चौधरी ठाणा लाल पट्टीमध्ये आपण या.
अजय
अजय शेख छत्रपती संभाजीनगर आपण निळ्या पट्टीमध्ये या.
एकसष्ट किलो दुसऱ्या फेरीला आता प्रारंभ होतोय. दुसऱ्या फेरीतली पहिली कुस्ती Ajay Kapde Kolhapur red costume, Rohan Randive Solapur blue costume. Mat क्रमांक दोनच्या जवळ या. एकसष्ट किलोचे सर्व पैलवान तयारीला लागा, तयारच राहा.
चालू कुस्तीनंतर पवन गोरे लातूर लाल पट्टीमध्ये आपण तयार व्हायचं आहे. विरुद्ध राज बलवडकर पिंपरी निळ्या पट्टीमध्ये आपण तयार व्हायचं आहे.
मधील स्पॅसेस मध्ये कुणी थांबू नका, विनंती. थोड्याच वेळात पाहुण्यांचं आगमन होणार आहे व्यासपीठावरती. मधल्या स्पॅसेस मध्ये उभे असलेले जे कुस्ती शौकीन आहेत, प्रेक्षक आहेत, त्यांनी बसून घ्यावं, खुर्चीवर बसावं. जागा आहे, भरपूर जागा आहे, गॅलरीमध्येही जागा आहे.
मॅट क्रमांक एक ची चालू कुस्ती झाल्यानंतर गोपाल गुले सोलापूर लाल कास्ट्यूम, हनुमंतराव उतनर हिंगोली निळा कास्ट्यूम, शुभम मगर सोलापूर लाल कास्ट्यूम, कुणाल देवकर धाराशिव निळा कास्ट्यूम तयार राहायचे.
ऐका, सेंटरची जी स्क्रीन आहे तिथं कोणी थांबू नका, स्क्रीन जवळ तो बसलेला पैलवान.
चालू कुस्तीनंतर विश्वजित सुरवसे अहिल्यानगर लाल पट्टी आणि मनोहर मुंडे बीड निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती हजर राहायचा आहे.
चालू कुस्तीनंतर पवन गोरे लातूर लाल पट्टी.
मागे घे, परत एकदा रिपीट कर. स्लो मोशन. हा, रेडचा होल्ड आहे, कंटिन्यू स्लो मोशन मध्ये. हा, रेड थोडं मागे घे ना, मागे घे थोडं आणि हळू सोड. हा, सोड हळू. हा, सोडा. रेड टू, त्यानंतर रेडची ग्रीप सुटली. Red two blue two, challenge one, challenge परत करा.
बॅरिकेडला उभा राहिलेले प्रेक्षक आपण गॅलरीत बसून घ्या, जागा भरपूर आहे. पोलीस डिपार्टमेंट आपण थोडं सहकार्य करा. तिथं संयोजन कमिटीची विनंती इथं आलेली, सांगणं आलेलं आहे. तुम्ही निवेदक बोला जरा. बॅरिकेडला उभा राहून प्रेक्षक थांबलेले आहे, बराच वेळ झालं. आपण बसून घ्या गॅलरीत जाऊन, जागा आहे, भरपूर जागा आहे गॅलरी.
चालू कुस्ती झाल्यानंतर गोपाल गोरे सोलापूर लाल काशूम, हनवतराव उतनर हिंगोली निळा काशूम तयार राहायचे.
चालू कुस्तीनंतर एकोणऐंशी किलो वजन गट माती आखाडा क्रमांक दोन वरती पवन गोरे लातूर लाल पट्टीमध्ये तयार व्हा आणि पिंपरी चिंचवडचा पलवान राज बलवडकर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
संपलेल्या कुस्तीमध्ये तुकाराम कोळेकर सोलापूर विजयी. विश्वजित सुरवसे अहिल्यानगर लाल पट्टी आणि मनोहर मुंडे बीड निळी पट्टी, माती आखाडा क्रमांक एक.
संपलेल्या कुस्तीमध्ये संदीप लटके अहिल्यानगर विजय. गोपाल गुले सोलापूर लाल काशूम, हनवतराव उतनर हिंगोली निळा काशूम.
कोच प्रॉपर किटमध्ये आपण यायचं आहे.
गोपाल गोपाल गोले आपल्यावर हनुमंतराव उतनर. हा ओके. शुभम वगर सोलापूर लाल काशोम, कुणाल देवकर धाराशिव निळा काशोम तयार होते.
मयूर राऊत यांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघटनेने सहर्ष स्वागत.
पैलवान पवन गोरे लातूर लाल पट्टीमध्ये तयार व्हा. पिंपरी चिंचवडचा पैलवान राज बलवडकर आपण निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा. एकोणऐंशी किलो वजन गट माता क्रमांक दोन वरती.
धाराशिव कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष विशालजी देवकर उपस्थित झाले आहेत. आपलं हार्दिक स्वागत आहे.
ब्ल्यू एक कोच शेजारी.
चालू कुस्तीनंतर प्रतीक पाटील जळगाव लाल पट्टी आणि जुनेद शेख संभाजीनगर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती हजर राहायचं आहे.
माजी नगरसेवक अरविंदजी शिंदे या स्पर्धेसाठी उपस्थित आहेत. आपलं हार्दिक स्वागत आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अहिल्यानगरचा पैलवान अभिजित वाघुले हे पैलवान विजयी.
यश यश मदने.
Ajay Kapde Kolhapur red costume first call. Rohan Randive Solapur blue costume first call.
घेऊन तिथं थांबतो, तुझी जबाबदारी.
ओ दुहेरी पटकारून गुण मिळवला मात्याकडा नंबर एक वर. सुंदर असा स्पर्धेचं आयोजन नियोजन केलेला. मन.